रुपये पगारानं वर्षाला जर 12 लाख होत असतील तर एखादा पैलवान ह्या जोडीतला 10 वर्षे टिकला कुस्ती क्षेत्रात, वन साइड या पोराला लाख रुपये 1.5 लाख रुपये दिले जातात. या पैलवानाला 10 वर्षे टिकला तर करोडोचं साम्राज्य उभं राहत आहे. परत मागं वळून बघायची गरज भासत नाही आयुष्यात. असं हे कुस्तीमध्ये तुमच्यासारख्या दारदार माणसामुळे त्यांना आरामाचं आयुष्य जगायला मिळतंय. कुस्तीनंतर निवृत्त झाल्यानंतर पैलवान कसा जीवन जगतो याला फार मोठं महत्व आहे. कृष्णा डेरंगे महाराष्ट्र केसरीचा दैदिप्यमान इतिहास सांगितला म्हणून मला 100 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे, त्यांचा मी आभार आहे. पैलवान हर्षवर्धन, पैलवान पृथ्वीराज, चला.
अजून होणार आहे का? झाले.
शबास.
पुढे येतो.
शबास. वा, दोन्ही हाताने एक हात माऊलीनं पकडलेला आहे. मानेवरती कसोटा टाकण्याचा प्रयत्न. पुढे शैलेश अतिशय चपळाईने कुस्ती करण्याचा मनसुबा. शबास शबास, एकेरी पट. ग्रीको रोमन आणि फ्रीस्टाईल कुस्तीचा गाढा अभ्यास असणारा पैलवान महान मल्ल शैलेश शेळके पैलवान, नव्या दमाचा पैलवान माऊली. माऊली या नावामध्ये फार मोठी नम्रता. इसवी सन 1264, वार होता गुरुवार, वेळ होती 2:45 आणि संजीवनी समाधी लागली या पुणे जिल्ह्यामध्ये इंद्रायणी काठी. 1400 वर्षे जीवन जगलेला चांगदेवाला जीवनाचा सार सांगितला. दगडा मातीच्या भिंती चालवल्या. माऊली ही उपाधी आईला, पुरुषत्वामध्ये जन्म घेऊन माऊली उपाधी आईला असते. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. अशी माऊली होऊन गेली या महाराष्ट्रामध्ये. त्या ज्ञानेश्वर माऊली कोकाट्याचं नाव आला आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या आठवणीला उजाळा झाला. याच पुणे जिल्ह्यामध्ये तुळानगरी आहे. देश धरम पर मिटने वाला शेर शिवा का छावा था, महापराक्रमी महाप्रतापी एक ही शंभू राजा था. छत्रपती संभाजी महाराज की जय.
मोठ्यानं जयघोष द्या की हो, आपण जे स्वाभिमानात जीवन जगतोय, आपल्या भावाला विसरा, आपल्या कुटुंबाला विसरा, आपल्या जातीला विसरा, पण कदापि छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजाला विसरा नाही. सर्वांनी मोठ्यानं जयघोष द्या की आज मंदिरावरती कळस आणि अंगणामध्ये तुळस भोसले घराण्यामुळे तुम्हा सर्वांना माझी विनंती आहे, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की.
पैलवान हर्षद सदगीर आणि पैलवान पृथ्वीराज पाटील, चला आपण आखाड्यात. शेवटची कुस्ती या ठिकाणी लागणार आहे. महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर विरुद्ध महाराष्ट्र केसरी पैलवान पृथ्वीराज पाटील. 1.5 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. ही कुस्ती देवस्थानचे अध्यक्ष दत्तात्रय भाडळे मास्तर आणि 34 गावचे शासन नियुक्त नगरसेवक भगवान लक्ष्मण भाडळे यांच्या वतीनं देण्यात आलेली आहे. शेवटची कुस्ती जो कोणी निकाली करून दाखवेल त्यांना या ठिकाणी काळ भैरवनाथाची मानाची गदा या ठिकाणी देण्यात येणार आहे. पैलवान हर्षद सदगीर आणि पैलवान पृथ्वीराज पाटील, आपणाला विनंती आहे, कृपया आपण ताबडतोब आखाड्यात चला. चालू असणारी कुस्ती पैलवान माऊली कोकाटे विरुद्ध शैलेश शेळके, 1.5 लाख रुपये इनामाची कुस्ती आहे. पंचायत समिती सदस्य राजू रामदास भाडळे आणि उद्योजक सचिन लक्ष्मण भाडळे यांच्या वतीनं ही कुस्ती देण्यात आलेली आहे. पैलवानांना या ठिकाणी विनंती आहे, झटपट आणि चितपट आपण कुस्ती करून दाखवायचे.
युवा उद्योजक चैतन्य भैरव सेठ भांडळे यांच्यातर्फे मला कॉमेंट्रीसाठी 500 रुपयाचं बक्षीस दिलेला आहे, त्यांचा मी मनापासून आभार आहे. कौन जाने कब मौत का पैगाम आ जाए, मेरी जिंदगी की आखिरी शाम हो जाए, तलाश करता हूँ वो हर एक पल मेरी जिंदगी हर किसी के काम आ जाए. तुम्ही मला प्रेम दिलं, मी देवाची उरुळी या काळ भैरवनाथ उत्सव कमिटीचा आणि या ग्रामस्थांचा मनापासून आभार आहे. पृथ्वीराज पाटील आलेला एका मिनिटामध्ये तयार होऊन येतील आणि हर्षवर्धन सदगीर पैलवान महाराष्ट्र केसरी आपण आतमध्ये चला.
महाराष्ट्र केसरी पैलवान हर्षद सदगीर, आपण आखाड्यात चला. पृथ्वीराज तयार होऊन येतोय, तोपर्यंत आपण आखाड्यात या.
पैलवान हर्षद सदगीर आखाड्यात या. लोकांना खात्री पटाना आपण आलात का नाही आलात म्हणून ताबडतोब आखाड्यात या.
शबास शबास.
हर्षद सदगीर
ओ ओ ओ ओ काके
पैलवान आपण आखाड्यात चला.
शबास. लांब पकडलेले माऊलीनं समोर. शैलेश खांबासारखा पुढे उभा आहे.
संपत पैलवान हर्षद सदगीरला घ्या आखाड्यात. लोकांना विश्वास पटाना आहेत का नाही आहेत म्हणून.
घुटना डाव पकड घेतलेले पैलवान माऊलीनं. त्रिमूर्ती केसरी पैलवान बापू कोकाटे यांचे चुलते चांगले पैलवान. शबास. आणि घुटना त्यातून वाचलेले शैलेश. परत घुटना आणि टाळ्या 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 टाळ्या. समुद्र की नौका लाटा से डुबाती है, लेकिन कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. याला म्हणायचं फौजी. फौजी कभी हारते नहीं है. कुस्ती क्षेत्रात 10-10 वर्षे स्टॅमिना टिकवणं, फॉर्म टिकवणं सोपं नाही. शबास. परत माऊलीकडे कब्जा आलेला आहे. परत माऊलीनं घुटना ठेवलेला आहे. शबास. परत शैलेश गुडघा खरी करून मान वरती काढून निघून जाण्याचा प्रयत्न करतात आणि वाचलेला आहे. शबास. इथं पैसा फुकट मिळत नाही.
या कुस्तीवर पंच म्हणून महाराष्ट्र केसरी पैलवान दत्ताभाऊ गायकवाड काम पाहत आहेत.
करा की टाळ्या, टाळी करा की.
त्याच्यामुळं कुणी या ठिकाणी खाली बसून निर्णय देण्याचा प्रयत्न करू नका.
सर्व समाधान झाल्याशिवाय पंच अनेक कुस्त्या काटेकी टक्कर लढलेले आहेत. आणि
वारे देवाची उरुळी.
गणेश का घोडा माऊली कोकाटे संपलेल्या कुस्तीमध्ये हनुमान आखाडा पुणे
झालेली कुस्ती माऊली कोकाटे हा विजय झालेला आहे.
गणेश धांगड रतनांचा पट्टा विजय झालेला आहे.
पैलवानांचं बक्षीस देण्यासाठी पंचायत समिती सदस्य राजू रामदास भाडळे आणि उद्योजक सचिन लक्ष्मण भाडळे, चला या ठिकाणी बक्षीस देण्यासाठी आपण आखाड्यावर यायचंय.
शेळके बक्षीस घेऊन जा, तसं जाऊ नका बाहेर.
चैतन्य भाडळे, चला बक्षीस देण्यासाठी चला. शेवटची कुस्ती पैलवान हर्षद सदगीर, पैलवान हर्षद सदगीर आणि पैलवान पृथ्वीराज पाटील, चला आखाड्यात.